नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलं. यामध्ये लोकप्रिय अभिनेत्री प्राप्ती रेडकर आणि अभिनेता साईंकित कामत यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. काही दिवसापूर्वी मंगळागौरीच्या कार्यक्रमाला सावलीने अमृतावर दादागिरी करणाऱ्या ताराला चांगलाच धडा शिकवला होता. आता या मालिकेतील खलनायकांना धडा शिकवण्यासाठी आणखीन एका लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्रीची मेहेंदळेच्या कुटुंबात एंट्री होणार आहे. या अभिनेत्री नेमक्या कोण आहेत, चला तर मग जाणून घेऊया. विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर सावळ्याची जणू सावली मालिकेत एंट्री घेणार आहेत. त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका असलेल्या शिवा मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. शिवा मालिका संपल्यावर सविता मालपेकरने लगेच झी मराठीच्या नव्या मालिकेत एंट्री घेतली आहे. मेहेंदळकरांच्या कुटुंबात एंट्री घेतल्यावर त्या सर्वप्रथम प्रत्येकाला त्यांच्या पाया पडायला लावतात. त्यांच्या रुबाबदार आवाजानं सर्वांचं लक्ष वेधून घेतात. आत्याबाईंना आलेलं पाहून ऐश्वर्याचा चेहरा पडतो. त्या पुढे म्हणतात, आता सगळ्यांना मी सुतासारखी सरळ करते नाही बघ. मला काय म्हणतात माहितीये ना, जगदंबा. यावरून सविता मालपेकर साकारत असलेल्या भूमिकेचं नाव जगदंबा असल्याचं स्पष्ट होत आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. आता या सगळ्यात आधी ऐश्वर्याला सरळ करा, जबरदस्त, आत्याबाईंचं मन सावली नक्की जिंकणार, ऐश्वर्या आणि ताराच्या मागे लागा, चांगलं सरळ करा, आमची बाई आजी रॉक, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या मालिकेच्या प्रोमोवर केल्या आहेत.